मुख्यमंत्र्यांनी अगदी जेव्हा तारीख तारीख बाहेर आलेली होती, महापालिका निवडणुकांची जाहीर झाली, तेव्हाच असं म्हणलेलं होतं की पुण्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप समोरासमोर असतील, ते एकत्रितपणे निवडणूक लढवणार नाहीत. परंतु आज पिंपरी चिंचवडच्या मुद्द्यावरनं, दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मुद्द्यावरनं आक्षेप आहे तो ठाकरेंच्या पक्षाला, परंतु भाजपला याबद्दल काहीच आक्षेप वाटत नाहीये. तुमची भूमिका काय याबद्दलची?
नाही, मुळामध्ये आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन गोष्टी समजून घेण्याची आवश्यकता आहे. सगळ्यात पहिल्यांदा ही की एक तर कपोल कल्पित बातम्या आणि वेगवेगळ्या नेत्यांची, पुढाऱ्यांची वक्तव्य आणि त्या वक्तव्यावरून माध्यमांनी काढलेला निष्कर्ष, तर त्याच्यामुळे तो निष्कर्ष बरोबर आहे नाही, चुकीचा आहे का त्यांचा स्वतःचा तसा समज आहे, हे जोपर्यंत त्या पक्षाचे प्रमुख नेते स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत आपण या चर्चेला की अजितदादा शरद पवार गटासोबत गेलेत असा निष्कर्ष काढणं हा काही योग्य ठरणार नाही. अशा प्रकारचं थेट वक्तव्य ना अजितदादांनी केलंय, ना इथे विद्याताईंनी ते स्वीकारलंय, ना माननीय शरद पवार साहेबांनी देखील तशा प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही. भाग एक. आमची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्ही सक्षम आहोत, मजबूत आहोत आणि समोरचा जो निष्प्रभ झालेला विरोधी पक्ष आहे तो निवडणुका पुढे जाव्यात म्हणून कशा प्रकारे वेगवेगळी कारणं सांगत होता,
बर बर पण पण राम कदमजी, मग संजय राऊत कुठेतरी मिसलीड करण्यासाठी आज असं बोलतायत असं तुम्हाला म्हणायचंय का?
मला पूर्ण करू द्या. तर त्याच्यामुळे विरोधी पक्षाला महाराष्ट्रामध्ये निवडणुका ह्या नको होत्या हे आपण त्यांच्या वक्तव्यांवरून, मागच्या वक्तव्यावरून आपण समजू शकतो. आता उबाठाचे नेते संजय राऊत काय म्हणतात, जसं या ठिकाणी सूरज चव्हाणांचे मित्र आहेत त्यांनी बरोबर सांगितलं की नेते म्हणून त्यांची विधानं सकाळी एक असतात, दुपारी त्याच्या पूर्णच वेगळी असतात. त्यांनी अनेकदा सांगितलं, जेव्हा माननीय eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते, तारखा द्यायचे की या तारखेला सरकार पडेल. काय झालं? कधी सरकार पडलं? त्यांचं एक भाकीत खरं ठरलेलं दाखवा. कुठलंच भाकीत खरं ठरलं नाही. उलट त्यांच्या सकाळ दुपार संध्याकाळ पत्रकार परिषदेमुळे जी उबाठा होती ती अर्ध्यावरून निम्म्यावरून आणखी निम्मी झाली आणि त्याच्यानंतर आता हाताच्या बोटावर येऊन पोहोचली. तर त्याच्यामुळे त्यांच्या वक्तव्याला त्यांचे नेते गंभीरपणे घेत नसतील.
हा हा सगळा इतिहास राम कदमजी, हा सगळा इतिहास बरोबर आहे, पण त्याचबरोबर महायुतीच्या पक्षांबरोबरच कुठेतरी युती केली जाईल स्थानिक पातळीवरती सुद्धा असं सातत्याने सांगितल्यानंतर जर अशा पद्धतीची युती होणार असेल तर, किंवा पिंपरी चिंचवडमध्ये एकंदरीतच किंवा पुण्यामध्ये सुद्धा एकटं तुम्ही कुठेतरी का टाकताय अजित पवारांना?
नाही, अजूनपर्यंत तशा प्रकारचा काही निर्णयच झाला नाही.
पण मुख्यमंत्र्यांनी याबद्दल घोषणा केलेली आहे, जेव्हा तारीख जाहीर झाली तेव्हा लगेचच ते म्हणाले होते.
त्यामुळे ज्याचा निर्णयच झाला नाही, मी तुम्हाला सांगतो, माननीय माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट सांगितलंय की आमच्या दोघांच्या एकत्र लढण्यामुळे जर तिसऱ्याचा आणि तिसरा विरोधी पक्ष आहे त्याचा फायदा होणार असेल तर प्रत्येकाला स्वतःचा पक्ष मोठा करण्याचा नैतिक अधिकार आहे. तर त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या लढू, पण सरकार म्हणून, महायुती म्हणून आम्ही मजबूत राहू. अतिशय स्पष्ट संदेश आहे. म्हणजे दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा जर फायदा होणार असेल तर काय उपयोग आहे? तर त्याच्यामुळे ती एक तो एक ज्याला आपण म्हणतो स्ट्रॅटेजी आहे, राजकीय उत्तम स्ट्रॅटेजी आहे आणि त्या स्ट्रॅटेजी प्रमाणे तिसऱ्याला वावच मिळू नये तशा प्रकारची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडली. आणि जो मुद्दा आपण
Ram Kadamji, हे जरी तुम्ही असं म्हणत असाल तरी तुम्हाला थोडंसं थांबवते, पण ज्या पद्धतीने स्थानिक पातळीवरती अचानक आघाड्या आणि युत्या कुठेतरी त्याच्यातली लाईन धुसर होऊन पक्ष एकत्र येत आहेत ते बघता मतदारांच्या दृष्टीने हे कन्फ्युजिंग नाहीये का? आणि तिथे कुठेतरी दिशाभूल सुद्धा मतदारांची होत नाहीये का?
नाही नाही दोन आपण जे म्हणता आहात तो तसं कुठलं उदाहरण तुम्ही सांगितलं तर त्या सापेक्ष त्या ठिकाणी काय घडलं त्याच्यावर मला बोलता येईल. पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, अजून तशा प्रकारची अधिकृत घोषणाच झालेली नाही. ज्याची अधिकृत घोषणा नाही, केवळ वक्तव्य आहे, त्या वक्तव्यावरून आपण स्वतःवरून स्वर्ग गाठण्यात अर्थ नाहीये. माननीय अजितदादांना तशी घोषणा करू देत, माननीय शरद पवारांना तशी घोषणा करू देत, मग त्याच्यानंतर पक्ष म्हणून आम्हाला आमची भूमिका मांडता येईल.
बर विद्यार्थी, तुम्हालाही असं वाटतंय की संजय राऊतांनी प्रत्यक्षामध्ये काहीच फॅक्च्युअली घडलेलं नसताना आज हे वक्तव्य करून थोडीशी दिशाभूल केलेली